वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जुन्नर विधानसभा आमदार शरद सोनवणे यांनी माननीय आदिवासी मंत्री डॉक्टर अशोकजी उईके यांच्याबद्दल जे अपशब्द बोलले, लज्जास्पद असे शब्द बोलले, त्या शब्दाचा मी वैयक्तिक आदिवासी समाजाच्या वतीने निषेध तर करतच आहे. त्याचबाबत मी घोडेगाव पोलीस स्टेशन या या ठिकाणी ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी तक्रारी अर्ज दिलेला आहे. शरददादा सोने सोनवणे हे संविधानिक पदावरती आहेत. त्यांचं शिक्षण बघता त्यांना आदिवासी मंत्री हे डॉक्टरेट मिळवलेले प्राध्यापक आहेत ह्याचं देखील भान नाही आहे, त्यांना त्यांच्या समाजकार्याची जाणीव नाही आहे. आणि असे असताना देखील एका एका लोकप्रतिनिधीनं, एका आमदारानं एखाद्या अधिकाऱ्यावर अथवा मंत्र्यावरती ज्या गोष्टी करायच्या त्या कायदेशीर केल्या पाहिजे होत्या, तर त्या कोणत्याही कायदेशीर न करता एका आमदारानं त्या भर सभेमध्ये, भर बैठकीमध्ये, जो आदिवासी समाजासाठी तालुक्याची प्रशासकीय आढावा बैठक चालू होती, त्या बैठकीत शेजारी एक महिला अधिकारी असताना तिच्या ती शेजारी बसलेली असताना लज्जास्पद तिला वाटेल असे शब्द बोललेले आहेत. आणि ह्या शब्दांचा देखील मी आदिवासी समाजाच्या वतीने, जनजाती सल्लागार परिषद महाराष्ट्र शासनच्या वतीने देखील जाहीर निषेध करतो. आणि त्या संदर्भात मी माझ्या कार्यकर्त्यांसोबत आणि समाज बांधवांसोबत या ठिकाणी घोडेगाव पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यासाठी आलेलो आहे. माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक सो पवार साहेब यांना आम्ही हे तक्रारीचं पत्र दिले. अनुषंगिक पाहता वरिष्ठ का त्यांच्या वरिष्ठ कार्यालयामार्फत म्हणजे डी वाय एस पी साहेबांमार्फत या अर्जाची चौकशी होईल, त्या संदर्भात गुन्हा दाखल होईल आणि जर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने कायदेशीर मार्गाने प्रायव्हेट कंप्लेंट देखील दाखल करण्याची तयारी ठेवत आहोत.